नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात अग्रवाल भवन येथे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेखाली नवापूर नगरपरिषद निवडणूक 2025 आढावा बैठक संपन्न झाली. नवापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी तसेच नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांची मुलाखत या बैठकीत घेण्यात आल्या. बैठकीला माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माडी, भाजपा पदाधिकारी अनिल वसावे, प्रणव सोनार, एजाज शेख आदी उपस्थित होते. नवापूर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नगराध्यक्ष म्हणून निवडून आला पाहिजे, तसेच मोठ्या संख्येने भाजपा नगरसेवक उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
मी आपल्याला सांगितलं, आता आपल्याला निवडणुका घोषित झाल्या आहेत आणि निवडणुका घोषित झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना जोरात तयारी करावी लागते. काही उमेदवार असतील, आपण कार्यकर्ते म्हणून, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून ज्याला कोणाला पक्ष उमेदवारी देईल त्याच्या मागे ताकदीने आपण उभं राहावं अशी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे. मागच्या 5 वर्षापूर्वी आपण जेव्हा निवडणुका झाल्या होत्या, आपण खूप मेहनत घेतली, पण फार थोड्या थोड्या मतांना आपल्या उमेदवारांचा मागच्या निवडणुकीत पराभव झाला. पण मागच्या 5 वर्षात आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फील्डवर खूप मेहनत केली आहे आणि त्यामुळे मला असा विश्वास आहे की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप चांगले या ठिकाणी लोकांकडूनही सपोर्ट मिळणार आहे. आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगलं मतदान आपल्या शहरामधून मिळालं होतं भारतीय जनता पार्टीला आणि त्यामुळे मला हा विश्वास आहे की येणाऱ्या या सार्वत्रिक निवडणुका नगर परिषदच्या ज्या आहेत, यामध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी ताकदीने जर सगळ्यांनीच मेहनत केली तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी यश मिळेल.